नमस्कार, स्वागत आहे तुमचं Maha Mahiti या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. ज्या महिला भगिनींचे लाडकी बहीण योजनेचे जे स्टेटस आहे ते अप्रुव्हल दाखवत आहे, त्या महिला भगिनींनी तुमचे बँक सीडिंग जे आहे म्हणजे तुमच्या बँकेशी तुमचे आधार लिंक आहे की नाही ते एकदा चेक करून घ्यायचे आहे, जेणेकरून या योजनेचा जो लाभ आहे तो तुमच्या खात्यामध्ये व्यवस्थितरित्या पोहोचू शकेल. अन्यथा तुमचा जो डीबीटीद्वारे लाभ मिळणार आहे तो तुम्हाला मिळणार नाही. तर हे कसं चेक करायचं आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि तेही तुमच्या मोबाईलमध्ये चेक करायचं आहे. तुमच्या मोबाईलच्या क्रोममध्ये जाऊन माय आधार हे सर्च करायचं आहे. हे सर्च केल्यानंतर तुम्हाला इथे आधारची जी वेबसाईट आहे ती दिसेल. त्याच्या खाली तुम्हाला आधार सर्व्हिसेस म्हणून असा एक ऑप्शन आहे. या आधार सर्व्हिसेसवरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे खाली पाहू शकता Aadhaar linking status, view your Aadhaar and your bank account linking status यावरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला लॉग इनचा ऑप्शन येतो. इथे तुमचा आधार नंबर टाकायचा आहे, खाली हा कॅप्चा टाकून घ्यायचा आहे आणि तुम्ही हे टाकल्यानंतर तुमचा जो आधार ज्या मोबाईलशी लिंक आहे त्या मोबाईलवरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी इथे टाकून घ्यायचा आहे. तो ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला इथे दिसेल की तुमचे आधार हे बँकेशी लिंक आहे की नाही. इथे तुम्ही स्टेटस पाहू शकता लिंक आहे की नाही याचं. तर इथे तुमचं बँकेचं नाव, बँक सीडिंग स्टेटस, इथे ॲक्टिव्ह स्टेटस आहे. हा ज्यांचा स्टेटस ॲक्टिव्ह असणार आहे याचा अर्थ तुमचा आधार हा तुमच्या बँकेशी लिंक आहे. आणि इथे लास्ट अपडेट डेट असे हे तीन ऑप्शन येतात. जर तुमचं आधार लिंक नसेल बँकेशी तर इथे ॲक्टिव्हच्या ऐवजी डिॲक्टिव्ह असा ऑप्शन येतो. तर जर इथं डिॲक्टिव्ह ऑप्शन येत असेल तर तुम्ही तुमच्या बँकेत जाऊन तुमचा आधार लिंक करून घ्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला ह्या योजनेचा लाभ मिळेल. तर नक्कीच ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.